मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. कोपरगाव तालुक्यातील कुंभारी गावात घडलेल्या एका दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. सव्वीस जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या सतरा वर्षीय मुलीचा मृतदेह अखेर आढळून आलाय. अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास कुंभारी येथील पुलाजवळ संबंधित मुलीची शॉल व चप्पल आढळून आल्यानंतर कोपरगाव तालुका पोलीस, नगरपालिका प्रशासन तसेच बचाव पथकाच्या वतीनं गोदावरी नदीपात्रात शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. अखेर शुक्रवार दिनांक तीस जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास कुंभारी परिसरातील राघवेश्वर मंदिराजवळ या मुलीचा मृतदेह आढळून आला. मृत मुलीचं नाव अश्विनी नाना शेजवळ, वय सतरा, राहणार कुंभारी असं असून मृतदेह पुढील कायदेशीर प्रक्रियेसाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. दरम्यान घटनेचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. ही हत्या आहे की आत्महत्या अथवा अपघात याबाबत नागरिकांमध्ये प्रश्न उपस्थित होतोय. कोणताही अंतिम निष्कर्ष अद्याप निघाला नाही. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस सर्व बाबींचा सखोल तपास करतात. या घटनेमुळे कुंभारी गावाचा परिसरात शोककळा पसरली आहे. ग्रामस्थांकडून तीव्र दुःख व्यक्त करण्यात येत आहे. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.